During collision dash dash remains constant.
Momentum.
याचं उत्तर बरोबर आहे. ब साठी दुसरा प्रश्न. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यामुळं पुढचा प्रश्न बघा. Formula of kinetic energy is equal to.
One half into M V square.
हे पण उत्तर बरोबर आहे. जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांच्या. नाईन्थ ब साठी Tell S I unit of work.
Joule.
Joule. आणि तिसरं सुद्धा उत्तर यांनी बरोबर दिलेलं आहे.
अ साठी प्रश्न आहेत. अ, पहिला प्रश्न आहे, चूक की बरोबर ते सांगायचं आहे. प्रश्न बघा, संवेग या राशीला दिशा नसते, हे चूक आहे की बरोबर?
बरोबर.
त्याने दिलेलं उत्तर आहे बरोबर, पण हे विद्युत धारेचे एकक सांगा.
ओहम.
चूक. ओझोन दिन केव्हा साजरा करतात? ओझोन दिन तुम पुढच्या वर्गासाठी आहे हा प्रश्न. ओझोन दिन केव्हा साजरा करतात? सोळा सप्टेंबर हे उत्तर बरोबर आहे.